बरोबर आहे, मीही ऐकलं. आमचे नेते नामदार गिरीश भाऊ बोलले होते की काही लोकांना म्हणजे काही प्रवेश करायचे, पण अशी चर्चा झाली नाही भाऊंशी अजून बी कोण येणार काय येणार. आणि कार्यकर्त्यांच्या पेपराच्या बातमीतून कार्यकर्ते म्हटले होते की बुवा ज्या लोकांनी आम्हाला त्रास दिला अशा लोकांना तुम्ही घेणार का? आणि या माध्यमातून म्हटलं बुवा पक्ष वाढवण्यासाठी लोक घेतले पाहिजे, पण मला वाटतं सर्वच लोक घेणं की बुवा ज्यांनी पक्ष सोडला, ज्या पक्षाने त्यांना दिलं त्या लोकांना परत घ्यायचा का, असा कार्यकर्त्यांचा विरोध आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना, जो हाडाचा कार्यकर्ता आहे, जो प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती अन्याय होऊ नये. त्यांना शंका आहे की बुवा हे आल्यानंतर आम्हाला तिकीट मिळेल का नाही, आम्ही वर्षानुवर्ष काम करतो. म्हणून आम्ही नेत्यांना विनंती करू की बुवा जर आपल्याला वाढवायचं आहे तर आपल्या संघटनेचे लोक वाढले पाहिजे, कारण त्यांनाही आता अपेक्षा आहे की बुवा इतके वर्ष आम्ही काम करतो, आम्हालाही संधी मिळाली पाहिजे. काही कार्यकर्त्याच्या अपेक्षा आहे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टी हा हाडाचा कार्यकर्त्याचा विचार करणारा पूर्व आहे, म्हणून तो तशी विनंती करणार आम्ही नेत्यांना. विरोध बघा अजून नावं आलेली नाही. आम्ही जे चर्चा आहे त्याच्यातून आम्ही म्हटलं आम्ही वैयक्तिक कोणालाच विरोध नाही. ऐकून घ्या, मी राजकारणात असा कार्यकर्ता आहे की मी तत्वाने चालणार आहे. व्यक्तीशी माझं आतापर्यंत कोणाशी वैयक्तिक भांडणं नाही, व्यक्तीशी द्वेष नाही आणि वैयक्तिक मी कधी वैयक्तिक कोणाच्या जीवनावरती बोललो नाही आणि उद्याही बोलणार नाही आणि व्यक्तीशी कोणाला द्वेष पण नाही. पण तुम्हीच पक्ष सोडून गेले, तुम्हीच पक्षाला काय त्रास दिला आणि तेच लोक आता म्हणतील की आज पक्ष चांगला आहे, तर त्यांनी मंथन केलं पाहिजे. आमचं काहीच म्हणणं नाही त्याच्यावरती. आम्ही तर म्हणतो पक्षवाढीसाठी लोक घेतली पाहिजे, पण ते येणाऱ्याने विचार केला पाहिजे की स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे की आम्ही याच पक्षाला काय म्हणायचो, अशी आमची विनंती असेल. आम्ही कोण्या व्यक्तीला विरोध नाही, पण तुम्ही जे विचार सोडले त्या विचाराला परत काय करणार, काय सांगणार, हा त्यांना प्रश्न येतो. नाही, मी त्यांच्या भावना ऐकून घेतलेल्या आहे कार्यकर्त्याच्या, त्याच भावना मी पक्षश्रेष्ठींना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच पक्षवाढीसाठी लोकं घेतली पाहिजे, दुमत नाहीच आहे. पण मला वाटतं एखाद्याच्या आयुष्यावरती गदा आणून मला वाटतं त्यांनी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वावरती गदा आणायची आणि असं मला होत असेल तर कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. शेवट संघटना ही कार्यकर्त्यावरती चालते आणि हे जे काही येणार असेल हे काही संघटनेशी जुडलेले, विचाराशी जुडलेले लोक नसतील, ते स्वार्थापोटी येत आहे. आणि मला वाटतं म्हणून माझी विनंती राहील की नेत्यांनाही की बुवा येणाऱ्या जे जुने कार्यकर्ते त्यांना विश्वासात घेऊन मला वाटतं आपण जर प्रयत्न केला तर मला वाटतं नक्कीच पक्षाच्या हिताचं होऊ शकेल, अशी आमची विनंती राहील त्याच्यातून. नाही नाही, पेपरातूनच बघा, वरिष्ठ भारतीय जनता पार्टी कोणी एकटा निर्णय घेत नाही, ते सामूहिक निर्णय होता. कोर कमिटी असते, प्रदेशाध्यक्ष आहेत आमचे नेते नामदार देवेंद्र भाऊ, नामदार गिरीश भाऊ आहेत, सर्व मिळून निर्णय होत असतात आणि त्याच्यातून मला वाटतं सर्व बसून निर्णय होतील, त्याच्यातून एकटं कोणीच निर्णय घेऊ शकत नाही त्याच्यातून.